नमस्कार, मी Neha, Neha's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया डुबुकवड्याची भाजी तयार कशी करायची. चला तर मग सुरुवात करूया. डुबुकवडी तयार करण्यासाठी आपण दोन कांदे घेतलेले, ते उभे चिरून घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण ही सगळी जिन्नस भाजून घ्यायची आहे. तव्यावरती आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण कांदे परतून घ्यायचे. कांदे आपल्याला एकदम लालसर करून घ्यायचे. आपल्याला व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे, लालसर होऊ द्यायचा आहे कांदा. कांदे आपले लालसर होत आहेत. या पद्धतीने आपल्याला कांदे भाजून घ्यायचे. कांदे आपले परतले गेले. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये आपण खोबरं घालून घ्यायचंय. खोबरं देखील आपल्याला परतवून घ्यायचंय. खोबरं लवकर पटकन भाजले जातात. कंटिन्युअसली हलवत राहायचंय. खोबरं आपलं लालसर झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता ही सगळी मसाले आपण थंड करून घेऊया. आपला मसाला थंड झालाय. आता आपण एका मिक्सर जारमध्ये हे घालून घ्यायचंय आणि याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊ. आपली फाईन पेस्ट तयार झालेली आहे. डुबुकवड्यांसाठी आपण एक बेसनचा घोळ तयार करायचा आहे. त्यासाठी आपण तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं हळद टाकायची आहे, थोडे जिरे टाकायचे, कोथिंबीर टाकायची आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे, चुटकीभर हिंग टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा आपण धना पावडर टाकून घ्यायचा आहे. ही सर्व जिन्नस आपण एकत्र करून घ्यायची आहे आणि यामध्ये आता थोडं थोडं करून आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे.
जास्त पातळ नाही करायचं आपल्याला हे. दोन ते तीन चमचे पाणी पुरेसं होतं. यामध्ये आपण मीठ टाकायचं राहून गेलं होतं. अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला घोळ तयार झालेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. एका कढईमध्ये आपण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. व्यवस्थित तडतडली की यामध्ये आपण जिरा घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला गेला की आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला घरचा मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण दोन मिनिटांसाठी आपला मसाला झाकून ठेवायचा आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता मसाल्याने आपलं तेल सोडलेलं आहे. तेल सेपरेट होत आहे म्हणजे आपला मसाला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण गरम करून घेतलेलं पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी ओतून घेऊ शकता. आता आपण याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण वडे सोडून घ्यायचे. असे बोटांच्या साहाय्याने आपल्याला भाजीमध्ये वडे सोडून घ्यायचे. एकदम भन्नाट चव लागते याची. याचा रस्सा मटणासारखा असतो एकदम.
एकदा व्यवस्थित आपण हे सगळं हलवून घ्यायचंय. आता आपले वडे या आदनमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि आपल्याला हे वडे यामध्ये शिजू द्यायचे. आपली डुबुकवडीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. व्यवस्थित हलवून गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊ. आता आपण हे सर्व करायला घेऊ. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम कमी वेळेत एकदम छान अशी भाजी तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही एन्जॉय करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.